दिवसेंदिवस पडले.
कुठे पडलाय? तुम्ही आला तासाभराने आणि दिवस दिवस पडलाय.
ते जाऊ दे, तू सर माग सर.
अहो जरा ऐकत की जरा थांब की.
नाही नाही, मला मी काय ऐकतोय येड्या. सर माग एकदम जरा सर, ह्या अंगात सर इकडे हो, इकडे जरा ते असे तुझं
राहिलाय कुठं म्हणायचा हा बाबा? इथं तिथं मी अर्धा तास झालं थांबले, तिथं यायचा तपास नाही. आता रोडला आले तरी दिसाना, गेलाय कुठं म्हणायचं? भलती सलती माणसं यायला लागलेत, पण अजून ह्या माणसाचा काही तपास नाही. आता शिकवलं का तुम्ही?
उगावलं म्हणजे काय अक्कल बिक्कल होतं मला? हा
अक्कल बिक्कल का म्हणजे? आता बघा इथं मागून माणसं यायला लागल्यात आता.
तुम्ही मला काय म्हणले? नाही माणसं येतात मागून. तुम्ही मला काय म्हणली, राखीलच्या दुकानापाशी थांबा म्हणली.
मग आता काय?
हा
तिथं मी अर्धा तास झालं थांबले,
काही लोकांची तुम्ही राखील देत बसले होते का?
तिथ पण तुम्ही आलेच नाही ना तिथं.
आलो होतो मी जरा तिथं, आलोच होतो.
थांबा जरा तवक तिकडं आता माणसं कशी बघत चालली.
तर मी आणलेलं आहे राखीला. हा तीन लिटर भेटलं मला राखील, घेऊन आलेलो आहे. साखर गुळ सगळं भेटलेलं आहे मला.
भेटलं का?
हा राखील गुळ साखर डाळ भेटली.
हा बरं, मग आता काय करायचं सांगा.
आणि तुमचं कुपन जर राहिलं असेल ना तर घेऊन या.
हा
हा हा हा या कुपन बिपन सगळं घेऊन या तुम्ही.
बरं चालतंय. हा
गेली का माणसं, गेली का?
हा चाललेत पलीकडे.
हा आता आई घालू द्या त्या कुपनाचं पेटू द्या. मी काय म्हणतो तेवढं चला पटकन घासात.
हा चला लवकर तुम्ही.
हा
स्वतःनीच उशीर लावलाय तिथं मी अर्धा तास, इथं पंधरा मिनिटं, पाऊण तास झालं मी इथं थांबले म्हणजे तुमची वाट बघत, आणि तुम्हाला काय त्याचं घेणं देणंच नाही.
असं झालं का? नाही नाही, कसं होतं काही लोकांनी सांगितलं तर सगळ्या कामात घाई नको, काही कामं दमाने झाली पाहिजे. आता हे काम कसं जेवढे दमाने होईन का तेवढी मजा जास्त येते.
हा तेवढं माणसांना माहित होतंय. मग मग
असं आहे काय? नाही नाही, प मी पटकन जातो जरा, वावर सपाट करून ठेवतो जरा, लोळ्या मोकळं मजा येईन.
आता आता जर का कुठं गायब झाले तुम्ही, जा लवकर.
हा नाही नाही, पुढं जातो मी, तुम्ही मागून या ना लवकर या. कुठं? घासात राहील का लक्षात?
हा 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 आता जा ना, जा की तिकडं.
घासात. हा आलो. हां
कोण बघत आहे का? कोण नाही बघत.
हां सासा आला घासात. कासव कुठे आहे? अरे आमचं कासाव लई सावकाश आहे बुवा, साधा कादा उशीर लावते. यो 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 आमच्या गावात आज काही सुट्टीच देत नाही. हा तिथं खाली काय आला माझ्या ह्याच्यावर बसायचं ना पुढं.
काय
हा माझ्या समोर बसायचं असं जरा प्रेमाने.
आता इथं बसले तुम्हाला बघवा ना का?
अहो तिथं ना कुठं असं बाजूला नाही मला चालत, मला डायरेक्ट असं समोरासमोरच चालत आहे. हा आणि मी म्हणतो ऐका ना, नुसतं बोलण्यात येळ घालवायचा नाही.
काय
हा आज काय अं, किती वेळा चांदायला रातचं नुसतं बोलत बसलो बोलत बसलो,
मग आता काय? हम्म.
पंधरा बिळं पडल्या चांदायला बिनकामाची.
हा
आप माती पडली नाही का चांदायची, म्हणजे आपण खेटायचो, आपला खांदा लागायचा भीतीला घासून घासून, तशी बिळं पडली हो.
तशी पडली का?
हा हा
मग आता पडू द्या की, आता गपचूप इथं गप्पा मारा की मग आता.
नाही नाही आता गप्पा नाही मारायच्या, आता घास आलोय ना थोडा तरी घास सपाटच करायचा.
मग काय? हम्म. हा
हा हिरो हिरोईन पिक्चर मधलं हिरो हिरोईन कसं असं जवळ येतात.
हा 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 काय?
हा हिरो जवळ येतो, हा हिरोईन त्याचं दरीती असं इथं खांद्याला दरीती, हिरो असा जवळ जातो आणि दोघ जण एकमेकासोबत असं करीत येतो.
हा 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 ते पिक्चर मध्ये असत पण मग असं थोडीच असतं ते.
हा का? आपण तसं आपण एकदा करून बघू ना.
हा ते ना आपण नंतर करू, आता नको.
ब हा मला लक्षात आलं, व- वरचं नंतर करू, आधी खालचं करू.
हा
हा म्हणजे पुढचं जरा असते ना जरा इकडं जरा ते ते डाव. हा?
नाही आपण तसं ना नंतर करू, आपण आता जरा गप्पाच मारू ना फक्त.
न गप्पाच राहू दे, तू येडी बिडी आहे का?
मग मग
गप्पा नंतर मारू आपण, इथं ज्याच्यासाठी आलो ते करू पहिलं.
काय ज्याच्यासाठी आलोय?
अरे कोणी इथं नाही एक तर मी माहिती जित्रा बस सोडून आलोय.
तुम्हाला काही गप्पा बिप्पा मारायच्या असतात का नसतात?
गप्पा पटूत पेटू ती गप्पा माराय तिच्या आईला अख्खा इथं पडलाय, दिवस दिवस पडले.
कुठे पडलाय तुम्ही? आला तासाभराने आणि दिवसेंदिवस पडलाय.
ते जाऊ दे, तू सर माग सर.
अहो जरा ऐकत की जरा थांबा की.
अरे नाही नाही मला मी काय ऐकतोय येड्या, सर माग एकदम जरा सर, हे अंगाल सर इकडे हो इकडे जरा, ते असे तुझं जवळ ये ना थोडी जरा,
कोण आहे तरी पोरं?
बस की आता,
ये जरा जवळ
बस ना आता.
ये.
कोण आहे रे?
ए, कोण कोण ऐ, बापा बाप बाप आ
अरे जिलब्या, इथं काय करत होतास?
इथं मी गायला खायला टाकाय आलो होतो.
गायाला खायला?
हा
इथं गाया कुठं आहे त्या?
यांच्या गायला.
हे कोण आहेत?
ते मी त्यांना आमचं म्हणलं घास काढू लागा मला जरा.
हा तिचा घास काढायचा होता ना, मग तेच काढीत होतो घा.
अरे मी आता ही बाजारावून यायला लागलोय तर इथं दोन माणसं दिसल्यावर दिसलं मला. मी म्हणलं कोण आहे बघा, तुझी टोपीवर मी ओळखलं. हा अरे लगीन जमलंय की तुझं,
ते मी
हा हा जमले ना ते ते लग्नाचं आमंत्रण सांगत होतो त्यांना.
आणि हिथं काय करतो ह्या बाई संग? हा मग हिथं बसून असतं का मग? तर मी नाही का सांगायला? हा
हाय हा मी ते त्यांना तेच म्हणलो सांग मग
काय म्हणलास? आणि काय हो तुम्ही ह्या एवढ्या एवढ्या पोरासंग काय नादी लागताय? हा
काय नादी लागताय म्हणजे?
हा काय चाललंय तुमच्या दोघांचं? लोक नाव उठवतील.
हा
हा ना, लोक नाव ठेवतात एक तर.
आ- तुला एक देऊ का रे झनाट चांगलं?
पण मी मी नाही काय केलं.
हा काय केलं नाही आता?
आमचा जीव आहे दोघांचा एकमेकांवर.
मा नाही.
हा
येड फेड लागलं काय बाई तुला? अगं ह्याचं लगीन ठरवलंय मी. हा
किती दिवस झालं मला भेटतोय विचारा त्याला.
होय रे, रडू रडू नको. रडायला काय झालंय? एवढं हाणलंय का तुला मी?
नाही.
हा मग
ते म्हणली माझी आहे, माझ्या प्रेमी मला म्हणली भेटा येत जा मला.
तोच मला म्हणला माझं प्रेम आहे म्हणून.
मायच्या बा बा मायच्या मी नाही.
आमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे.
ए एक मिनिट थांबा. ही काय चाललंय? हिनं म्हणते तुझ्यावर प्रेम आहे, हे तो म्हणतो हिच्यावर प्रेम आहे, आणि लगीन का झक मारायला मी तो जमिवलंय काय? हा त्यांना काय माझं तोंड दाखवायचं काय
त्यांना माझ्या बरोबर लगीन करायचंय.
आता? आहे बाई तुझं लगीन झालंय की, काय येडफीड लागलं काय तुला?
मी बी ती
नवरा काय म्हणेल तुला?
तेच मला म्हणलं होतं.
आणि त्याचं ऐकलंस का तू?
तिचा नवरा तिला आवडत नाही.
आणि तू आवडतोस
हा
हम्म.
का? तू एवढा एवढा पोरगा आणि ही मोठी बाई आणि ती आवडतंय तुला.
हा
अरे काय तुझं हा म्हणतो ते लगीन जमविलेलं त्या माणसाला मी काय तोबड माझं दाखवायचं काय? बाजारला जा म्हणलं तर बाजारला गेला नाहीस तू, आणि इथं ह्या बाई संग काय चाळे करत बसला होतास? हा नालायकपणा नुसता. हो बाई तुम्हाला तर कळायला पाहिजे, ह्या एवढ्या पोराच्या काय नादी लागताय तुम्ही?
एवढ्या एवढ्या पोराच्या म्हणजे त्यांनीच नादी लावलंय मला.
हा मग
आता कुठं जाऊ मी सांगा तुम्ही मग.
तो काय बी म्हणल, ही पटतंय का तुम्हाला?
पण आता काय करू मी सांगा तुम्हीच.
काय नाही, सरळ निघून जायचं आपल्या आपल्या नवऱ्याच्या घरी.
हा
इथं काय आहे?
हा मग एवढे दिवस आम्ही भेटतोय.
कसला भेटतंय फिटतंय? निघा चला इथून. हा ऐ तुला काय वेगळं सांगावं लागतं का रे?
जातो.
ही बाजाराची पिशवी घे चाल.
हा.
शेतातली कामं नीट करायची नाही, ह्या नको त्या बायाच्या नादी लागतो काय तू?
नाही.
आणि बाजारला जा म्हणजे हिथं झकमारी करत होतास का?
जा जातो ना आता.
आता काय बाजारला? मी बाजार आणलाय की.
घरी जातो ना.
आणि चल माझ संग घरी.
चला.
बघतो काय माहिती.